पर्यावरणपूरक आणि सामाजिक बांधिलकीच्या चेतना स्वयं व सिद्धगिरी मठाच्या गणेश मूर्त्यांना मोठा प्रतिसाद अवघे समाज मनाची सकारात्मकता वाढवणाऱ्या गणेशाच्या आगमनाला आता काही दिवस बाकी असताना सर्वत्र गणेश मूर्त्या खरेदीसाठी लगबग वाढली आहे यामध्येही पूर्णपणे पर्यावरणपूरक कोणतेही प्रदूषण न करणाऱ्या आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या चेतना तसेच रेडक्रॉस संचलित स्वयं आणि सिद्धगिरी कणेरी मठ निर्मित गणेश मूर्ती यांना विविध ठिकाणी मोठा प्रतिसाद लाभत आहे गेले एकोणतीस वर्ष शेंडा पार्क येथे चेतना संस्थेच्या वतीने कागदाच्या नद्यापासून गणेश मूर्त्या आणि इतर शुभेच्छा तयार केल्या जातात दरवर्षी त्याच मोठा प्रतिसाद मिळत असल्याची माहिती पण खेबुडकर यांनी दिली आहे तर विसर्जनानंतर जलशुद्धीकरण करणाऱ्या गोमय गणेश मूर्त या सिद्धगिरी कणेरी मठ निर्माण केला असून त्यामध्ये गुरुकुलच्या विद्यार्थ्यांचाही मोठा सहभाग राहिला आहे पूजनीय अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली यशवर्धन बारामतीकर आणि महादेव शिर्क यांच्या समन्वयाने ही निर्मिती झाली आहे ही पूर्णपणे शाडूच्या गणेश मूर्त्या एक आणि सव्वा फुटात कोल्हापुरात उपलब्ध असून सबनी स्मृती भवन मोतीबाग तालमीच्या मागे सांगवी हॉस्पिटल हेम फॅब्रिकच्या शेजारी तसेच रुईकर कॉलनी येथे या मूर्त्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत रेडक्रॉस संस्थाच्या समन्वयाने सुरू असलेल्या स्वयंसंस्थेच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या कसबा बावडा रोडवरील मध्यवर्ती शासकीय इमारतीच्या मागे उपलब्ध आहेत शैलेश देशपांडे निरंजन वायदंडे आणि मनीष देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली या मूर्त्या तयार केल्या जात आहेत एकंदरीत सामाजिक जबाबदारी पार पाडत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी या तिन्ही संस्थांच्या गणेश मूर्त्या लक्षवेधी ठरत आहेत स त्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क कोल्हापूर न्यूज नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र